अकोल्यात गे-डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. सध्या गे-डेटिंग ॲप समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा मोठा अड्डा बनला आहे. या ॲप्सच्या माध्यमातून काही गुन्हेगार ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात अडकले आहेत. अकोल्यात देखील गे-डेटिंग ॲपच्या माध्यमातून बँकेच्या एका अधिकाऱ्याची मोठी फसवणूक झाली आहे. या ॲपवर ओळख बनली, त्यानंतर या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञात स्थळी बोलवण्यात आलं आणि तिथं चौघांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. तर इतकंच नव्हे, संपूर्ण घटनेचा मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. पुढे बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करीत तब्बल 80,000 रुपयाची आर्थिक फसवणूक करण्यात आली. चौघापैकी दोघांना पकडण्यात आलेलं असून मनीष नाईक आणि मयूर बागडे असे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एक बँक अधिकारी आहे. त्या बँक अधिकाऱ्यांनी एक सोशल मीडियावरून एक ॲप इन्स्टॉल केला होता. त्या ॲपमध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरजा असतील तर ते आपण आपण भागवू शकतो, अशा पद्धतीचं त्याच्यावर त्यांचे चॅटिंग झालेलं आहे. त्या चॅटिंगवरून मग ते दोघांनी भेटायचं ठरलं आणि ठरल्यानंतर हा जो आरोपी आहे हा त्यांना घेऊन एका ठिकाणी गेला. तिथे मग त्याचे मित्र आले. मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं. ते सर्व असले चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाउंटमधले पैसे जवळपास 80,000 रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणे सुरू केलेलं आहे. मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची व्यूहरचना रचून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.